नमस्कार, माझे नाव अनिल गुंजाळ, मुक्काम पोस्ट बुऱ्हाणनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर. हे जीवामृतची टाकी मी 2015मध्ये घेतलेली आहे. तिचं क्वालिटी पण चांगली आहे आणि तिचे फिल्टर सगळे प्लास्टिकची, ही खालच्या वॉलला एकदम बिसलरीवानी खाली येतं, म्हणजे ड्रीपला सोडायला पण काही प्रॉब्लेम येत नाही, कुठं असं ड्रीप चोकअप होत नाहीत आणि क्वालिटी पण चांगली आहे त्याची. आणि मी बाहेर भरपूर बघितले, पण दीपज्योत कंपनीचं मला व्यवस्थित आवडलं. आतले फिल्टर व्यवस्थित आहेत त्याचे, सगळं प्लास्टिकचे येतं आणि साफ करायला पण व्यवस्थित आहे. ती बॉडी पण व्यवस्थित दिलेली आहे आणि याला कुणीकडं पण हलवता येतं आपल्याला, खाली व्हील दिलेले आहेत त्याला व्यवस्थित. आणि कसं दुसऱ्याला आपल्याला कट्टा बनवणं हे करणं हा खर्च जादा होतो आणि हे ठेवायला कुणीकडं पण घ्यायला व्यवस्थित ही होती, कुठेही प्रॉब्लेम येत नाही याचा. आता मी 3 दिवस झालेले आहेत हे जीवामृत तयार करायला टाकलेलं आहे. याच्यात 72 घंट्यात जीवामृत तयार होतं. आणि याचे ओके, आता समोर दिसतंय तुम्हाला हे जीवामृत तयार होऊ राहिले, म्हणजे त्यापैकी बऱ्यापैकी तयार झालेले आहे. आणि याला एक ऑक्सिजनचं हे मशीन आहे. या मशीनने याच्यात सकाळी 1 घंटा, संध्याकाळी 1 घंटा, असे एक एक घंटा आम्ही हे ऑक्सिजन सोडित असतो. त्याच्यामुळे ते जीवामृत व्यवस्थित तयार होते. आता हे तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे जीवामृत तयार झाले. याची हे पण बघा, क्वालिटी बघा, हे एकदम बिसलरी टाईप खाली येतं, म्हणजे याने ड्रीपसुद्धा चोकअप नाही होत. आता याला साफ करण्यासाठी इथं फ्रेश वॉल दिलेला आहे. हा हे काढून घ्यायचं बुच्चन, इथून पाणी सोडल्यानंतर हे व्यवस्थित सगळं साफ होऊन जातं. याच्यात काहीही कुठलंही काही राहत नाही. आणि विशेष म्हणजे याच्यात जीवामृत एकदम चांगल्या क्वालिटीचं राहतं.
काळं पडत नाही. हे जे.
जे जीवामृत देण्यासाठी मला जे लेबर लागत होते, समज त्या लेबरचा खर्च वाचला माझा. आणि याची सोडण्याची पद्धत इतकी सोपी आहे की याला डायरेक्ट हे काढून डायरेक्ट ड्रिपला जोडून एक माणूससुद्धा हे सगळं हँडल करू शकतो. एक अर्धा ते 1 घंट्यात सगळे 200 लिटर त्याच्यात जाऊन व्यवस्थित खाली होऊन जातं. कुठं ड्रिप चोकअप नाही होत, कुठं काही नाही, एकदम व्यवस्थित ही होऊन जातं.